Chandgad बसस्थानक परिसरापासून गणेशपूरकडे जाणाऱ्या मार्गावर पावसाळ्यापूर्वी खड्डे पडून रस्ता वाहतुकीस धोकादायक बनला होता. सार्वजनिक बांधकाम व कॅन्टोन्मेंट बोर्ड याकडे पूर्णतः दुर्लक्ष केल्याने सर्वच वाहतूकदारांनी नाराजी व्यक्त केली होती. पावसात रस्त्यावर खड्डे पडल्याने अपघाताच्या घटना घडत आहेत. शिवाय या ठिकाणी चंदगड आजरा येथून वाहने येत असतात. त्याचबरोबर नागरिकांना व पादचाऱ्यांनाही याचा त्रास होतो. त्यामुळे केवळ प्रशासनावर टीका न करता काही ऑटोचालक स्वतः हातात कुदळ फावडे घेत चंदगड बस स्थानक परिसरातील खड्डे बुजवण्यास सुरुवात केली. यासाठी भर पावसात भिजत सर्व वाहन चालकांसाठी मेहनत घेतली. यावेळी रिक्षा संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यापुढे देखील ही रिक्षा संघटना सामाजिक कार्यात सक्रिय राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. खड्डे बुजवल्याने स्थानिक वाहन चालक व नागरिकांनी समाधान व्यक्त केले.